नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बघणार आहोत की मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान किती झालं आहे, किती मतदान कुणाला मिळू शकतं आणि कशा पद्धतीचं मतदान या ठिकाणी पार पडलं आहे. चला तर सुरुवात करूयात मुंबई उत्तर मुंबईपासनं. उत्तर मुंबईमधनं पियुष गोयल हे भाजपकडनं ही निवडणूक लढत होते, तर भूषण पाटील हे काँग्रेसकडनं ही निवडणूक लढत होते. सरळ दोघांमध्येच हा थेट सामना झालेला आहे. पियुष गोयल हे एक मोठं नाव आहे, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील या उमेदवाराला उभं केलेलं आहे. तर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर दहिसर, बोरिवली, चारकोप, मालाड पश्चिम, कांदिवली पूर्व, मागाठाणे असे क्षेत्र विभागलेले आहेत आणि यामध्ये 2019ला 54.72% मतदान झालं होतं, ते 2024ला 55.21% मतदान झालं आहे. थोडासा टक्का या ठिकाणी वाढलेला आहे. तर मंडळी, दहिसर, बोरिवली, चारकोप, मालाड पश्चिम, कांदिवली पूर्व आणि मागाठाणे असे हे विधानसभेचे क्षेत्र आहेत. तर 58.19% मतदान हे बोरिवलीमधनं नोंदवण्यात आलं आहे, तर 57.21% मतदान हे दहिसरमधनं झाल्याची माहिती समोर येते आहे. तर मंडळी, मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात चारकोप, मालाड, मागाठाणे आणि कांदिवली हे देखील अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत. यामध्ये पियुष गोयल आणि भूषण पाटील हे उमेदवार एकमेकांच्या विरोधात आहेत. भाजपकडनं पियुष गोयल आहेत, तर काँग्रेसकडनं भूषण पाटील हे उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक लढतात. तर पुढचा मतदारसंघ आहे उत्तर पूर्व मुंबई. भाजपकडनं मिहीर कोटेचा तर शिवसेना ठाकरे गटाकडनं संजय दीना पाटील यांच्यामध्ये सरळ लढत झाल्याचं सांगितलं जातं. मिहीर कोटेचा हे भाजपने त्यांना उमेदवारी दिलेली आहे, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संजय दीना पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. तर मुंबई उत्तर पूर्व लोकसभेमध्ये देखील 6 भाग आहेत. मुलुंड, भांडूप पश्चिम, विक्रोळी, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, मानखुर्द, शिवाजीनगर असे 6 भाग मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघामध्ये पडतात. तर 2019ला 52.30% मतदान झालं होतं, तर 2024ला 53.75% मतदान झालं आहे. तर उत्तर पूर्व मुंबईमध्ये मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील यांच्यात सरळ लढत झाल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, पुढील मतदारसंघापूर्वी उत्तर पूर्व लोकसभा, मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघात मानखुर्द, शिवाजीनगर या भागातनं 49.37% इतकं मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे आणि इतर ठिकाणीही अशाच पद्धतीचं संमिश्र मतदान झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर दक्षिण मुंबईमधनं अरविंद सावंत हे शिवसेना ठाकरे गटाकडनं होते, तर यामिनी जाधव या शिवसेना शिंदे गटाकडनं होता.
शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना हा मुंबई दक्षिणमध्ये पाहायला मिळालेला आहे आणि यामध्ये वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा अशी विधानसभा क्षेत्र यामध्ये येतात. 6 विधानसभा क्षेत्र आहेत. तर 2019ला 48.23% मतदान झालं होतं, तर 2024ला 47.70% मतदान झाल्याची नोंद मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघामधनं येते आहे. तर मंडळी, या ठिकाणी यामिनी जाधव आणि शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यामध्ये थेट लढत झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्ये यामिनी जाधव या सरशी घेतील असं देखील बोललं जात आहे. त्याचबरोबर या लोकसभेमधनं, या मतदारसंघामधनं मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी आणि कुलाबा अशी क्षेत्र ही येतात. तर या मतदारसंघामधनं यामिनी जाधव आणि अरविंद सावंत यांच्यात थेट लढत झाल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. राहुल शेवाळे हे शिवसेना शिंदे गटाकडनं या ठिकाणी ही निवडणूक लढत होते, तर अनिल देसाई हे शिवसेना ठाकरे गटाकडनं या ठिकाणी ही निवडणूक लढत होते. तर मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात चेंबूर, अणुशक्तीनगर, धारावी, माहीम, सायन कोळीवाडा आणि वडाळा अशी 6 क्षेत्र येतात. तर 2019मध्ये 51.53% मतदान झालं होतं, तर 2024मध्ये 51.88% इतकं मतदान हे नोंदवण्यात आलेलं आहे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई. उज्ज्वल निकम ज्यांना भाजपने उमेदवारी उत्तर मध्य मुंबईमधनं दिलेली होती आणि वर्षा गायकवाड या काँग्रेसकडनं ही निवडणूक लढत होत्या. तर मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये देखील 6 भाग आहेत. त्यातले चांदिवली, विलेपार्ले, कलिना, कुर्ला, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम अशी ही 6 क्षेत्र आहेत. यामध्ये 2019ला 49.49 इतकं मतदान झालेलं होतं, तर 2024मध्ये 51.42% मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. तर विलेपार्लेमधनं 56.1% मतदान झाल्याची नोंद येते आहे, तर वांद्रे पश्चिममधनं 51.53% मतदान झाल्याची नोंद येते आहे. असाच काहीसं मतदान वांद्रे, कलिना, कुर्ला आणि चांदिवली या भागातनं देखील झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबई. रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाकडनं ही निवडणूक लढत होते, तर अमोल कीर्तीकर हे शिवसेना ठाकरे गटाकडनं ही निवडणूक लढत होते. ठाकरे विरुद्ध शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये दिंडोशी, गोरेगाव, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, अंधेरी पश्चिम आणि अंधेरी पूर्व असे 6 क्षेत्र येतात. यामध्ये 2019ला 50.44% मतदान झालेलं होतं, तर 2024ला 53.67% मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. तर रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर यांच्यामध्ये ही सरळ लढत झाल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे, पण त्या अगोदर दिंडोशीची देखील टक्केवारी समोर आलेली आहे. तर दिंडोशीमध्ये 50% मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. जोगेश्वरी पूर्वमधनं 57% मतदान झाल्याची नोंद समोर येते आहे. गोरेगावमधनं 53.30% मतदान झाल्याची नोंद सध्या समोर येते आहे. तर मंडळी, या मुंबईच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये 6 लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असे सामने जिथे झाले होते त्यातलाच एक हा मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर मुंबई उत्तर मध्य हा लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर दक्षिण मध्य मुंबई हा मतदारसंघ आहे. यामध्ये देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळाली होती. त्याचबरोबर मुंबई दक्षिण या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळाली होती. तर भाजपकडनं इथे मिहीर कोटेचा हे रिंगणात होते, तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघामधनं होते ते उज्ज्वल निकम होते. म्हणजे तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.